नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा अपूर्ण, विश्वजित कदमांनी व्यक्त केली खंत. सोयाबीन भाव स्थिरतेसाठी निर्यात अनुदानाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची केंद्राकडे शिफारस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी पुढाकार घ्यावा, दिलीप वळसे पाटील. शेतकरी संघटनेतर्फे महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी, अर्थसंकल्पात कर्जमाफी न केल्याने शेतकरी आक्रमक. देशात एक लाख एकतीस हजार टन तुरीची हमीभाव खरेदी, राज्यात मात्र तूर खरेदीचा सावळा गोंधळ. एकनाथ शिंदे, अजित पवार दोघे एकाच वेळी मुख्यमंत्री होऊ शकतात, काँग्रेसच्या गोटातून थेट ऑफर. दूध दरात दोन रुपयांनी वाढ, आता गाईच्या दूध अठ्ठावन्न रुपये, म्हशीचे दूध चौऱ्याहत्तर रुपये प्रति लिटर. बच्चू कडूंची अनोखी धुळवड, पाच किमी रस्त्यावर शेतकऱ्यांच्या मागण्या रंगाने लिहिल्या, सरकारचा केला निषेध.
नमस्कार. बारा तास चालणारी साडेआठशे मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त बाराशे पन्नास रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
विदर्भाचा दुग्ध व्यवसाय बळकट होणार, नितीन गडकरींचा पुढाकार. अर्थसंकल्पात वर्धा जिल्ह्याला भोपळाच. मराठवाड्यासह खानदेशातील चौदा कारखान्याचे गाळप आटोपले. सातारा जिल्हा बांबू लागवडीत राज्यात अग्रेसर. कांदा पिकाचे उत्पादन घटल्याने शेतकरी निराश. पीएम किसानपासून वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना पुन्हा संधी, मिळू शकतात पुन्हा पैसे, सुरू होणार लवकरच पुन्हा अर्ज प्रक्रिया. अशाच प्रकारच्या शेतविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.